कोल्हापूर शहरातील कॉलेजच्या दाराजवळ वाढणारा टवाळखोरांचा त्रास, मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न आणि प्रशासनाच्या पथकांची निष्क्रियता याच मुद्द्यावर युवा सेनेनं सोमवारी पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील यांना निवेदन दिलं. विद्यार्थिनींच्या सुरक्षतेसाठी असणारी निर्भयासह सर्वच पथके काय काम करतात, असा सवाल युवा सेनेनं विचारला आहे.
कोल्हापूर शहरातील महाविद्यालयांच्या दाराशी वाढत चाललेली टवाळखोरांची गर्दी, केस रंगवलेले, गुटख्याचा तोबरा भरलेले, मुलींच्या वाटा अडवणारे टोळके यामुळे विद्यार्थिनींना आता अब्रू वाचवत कॉलेजमधून बाहेर पडावं लागतंय. अशा परिस्थितीत निर्भया पथक, बीट मार्शल, पेट्रोलिंग मोबाईल ही पथकं नेमकी काम करतात तरी काय, असा प्रश्न युवासेनेनं प्रशासनाला केलाय. कॉलेज बाहेर होणारी गटबाजी, अंमली पदार्थांची विक्री आणि सतत फिरणाऱ्या मोटारींमुळे वातावरण असुरक्षित होत चाललंय. यावर उपाय म्हणून प्रत्येक कॉलेज सुटण्याच्या वेळेला एका महिला कॉन्स्टेबलची नियुक्ती व्हावी, तक्रार पेट्या प्रभावीपणे सुरू कराव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील यांनी या मागण्यांचा विचार करून पथके लवकरच अधिक सक्रिय केले जातील असं त्यांनी सांगितलं. यावेळी युवासेनेचे जिल्हा प्रमुख मंजित माने, चैतन्य देशपांडे, सदाशिव पवार, पवन तोरसकर, सुनील चौगुले, सनराज शिंदे, तृप्ती विभुते, प्रज्ञा लोणारे, सानिका दामुगडे, माधुरी जाधव, अक्षय घाटगे, ऋषिकेश जोशी, संग्राम पाटील, जयवंत वडगावकर, मारुती कारंडे, लतीफ शेख, इंजमाम मुल्ला, रमेश वरुटे, योगेश लोहार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.